27 पळतो या मैदानातला शेवटचा गड क्रमांक 27 पळतो या मैदानातला आदतचा शेवटचा. सुंदर अशा गाड्या पाहत आहेत, अतिशय सुंदर. आणि शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली अतिशय सुंदर.
थोरग्या शंकरनं.
गड क्रमांक 27 निकाल तास क्रमांक 3 वरून धावली गाडी सर्जा फॅन्स क्लब रियाज भैया बिजापूर या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. येऊ द्या. चला सेमी 1 2 3 4 5 दुशाचा गाड्या आत येऊ द्या. हा पंच आदत 23 मध्ये ऑब्जेक्शन आले, पट्टीच्या पुढे पाय जावा पंचांच्या जवळ. आत्ताशी हळद.